हॅलो फ्रेंड्स, एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर कसे आहात सगळे? मस्त मजेतच असतील. तर आम्ही चाललेलो आहे सप्तशृंगी गडावर. तर अचानक ठरलेलं निघाय जायचं असं, तर हे लोक मला घ्यायला आले कामावर आणि आम्ही निघालो. तर मी कामावर जो ड्रेस घातलेला होता त्या ड्रेसवर तशीच निघाली. आणि इथे बघा ओझरखेडचं धरण आहे, म्हणजे हे तळच आहे. तर इथे खूप छान असे मासे भेटतात, तर ते पकडून फ्राय ते करून भेटतात. तिथे हॉटेल आहे छोटे छोटे. आणि आम्ही जवळपास पोचलोच होतो वणी गावामध्ये. तर इथून पुढे गड लागेल, तो गड चढू आम्ही. आणि संध्याकाळची वेळ झालेली, ते बघ तुम्ही बघू शकताय की सूर्य मावळताना पण व्हिडिओ घेतलेला आहे. किती छान असा मावळताना दिसत आहे. आणि जवळपास पोचलोच आहे. तर इथे छान असा स्पॉट आहे फोटोशूट करण्यासाठी. दरी दिसती, देवीचं डोंगरही दिसतं. आणि आम्ही चाललेलो होतो, आजी, माझी मम्मी, पप्पा, भाऊ आणि वैष्णवी. अचानक ठरलं आहे घरी असताना त्यांचं की जाऊया असं म्हणून. हे बघा हा स्पॉट आहे, इथून खालची छान अशी दरी दिसते. हे देवीचं डोंगर आहे. आणि त्यानंतर आम्ही पोचलो तळ्यावर. तर किती छान असं संध्याकाळचं दृश्य आहे हे, लाईटीचं झगमग. आणि मम्मी तोंड हातपाय धुवत आहे. इथे लोक खूप असं आंघोळी पण करतात. इथं खूप गार पाणी असतं. आणि इथे बघू शकताय तुम्ही, माझा अचानक असा पाय घसरून गेला. तिथे खूप सारं शेवाळं होतं, त्यामुळे मी जाऊन उभी राहिली तर एकदम पाय घसरला. आणि त्यानंतर सावधगिरीनेच तोंड हातपाय धुतले. आणि मग इथून निघालो आणि रोपवेच्या साईडला गाडी पार्किंग लावली. आणि आम्हाला जायचं होतं रोपवेनी, कारण की आजीसोबत होती. माझी आजी वयाने आहे एकशे एक वयाची, तर तिला काही जिना चढता नसता आला, त्यामुळे आम्ही रोपवेनी फर्स्ट टाईम जाणार होतो. तर इथे तिकीट वे काढले आम्ही. एकाचं पर तिकीट आहे एकशे वीस रुपये जाऊन येऊन रोपवेचं. आणि तिकीट काढल्यानंतर मध्ये आ गेलो रोपवेच्या मध्ये. तर इथे पूर्ण खाली होतं, गर्दीच नव्हती. गर्दी असल्यावर हे सगळं भरलेलं असतं. आणि एक रोपवे उभं होतं, दुसरं रोपवे येणार होतं, आम्ही त्याची वाट बघत होतो. पप्पाला पण विचार पडला होता की नेमकी हे केलं आहे कसं असं, कारण की ते पण कधी गेलेले नाही आहे. फर्स्ट टाईम आम्ही सगळे चाललेलो होतो.
आणि त्यानंतर रोपवेवर रोपवेमध्ये बसलो. एवढं जिना चढायला पण माझ्या आजीला होत नव्हतं. ती आम्हाला भांडायची की कसं चढू म्हणून मी असं. मग लिफ्टने आणलं होतं आम्ही तिथपर्यंत तिला. आणि त्यानंतर रोपवेमध्ये बसलो आणि वरती गेलो. तर एक वेगळीच मजा असते रोपवेची. आणि त्यानंतर दर्शन घेण्यासाठी पण तिथे आजीला बघितलं त्यांनी, तरी डायरेक्ट आतमध्ये सोडून दिलं. खूप छान असं दर्शन पण झालं आमचं. बघा इथे संध्याकाळच्या वेळेस म्हणजे रात्र झाली ती, आठ साडेआठ वाजलेले होते. तर देवीचं सगळं शृंगार उतरवण्याचं काम ते ब्राह्मण करत होते. मग आम्ही दर्शन विर्शन घेतलं आणि त्यानंतर वापस रोपवेनी बसलो आणि खाली आलो. तर नंतर बघितलं इकडं तिकडं वैष्णवीने काय घ्यायचं काय नाही. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.